आहे. तुम्हाला सांगतो, रिंगण करून आधी मुंडे म्हणजे धनंजय मुंडेंना केवळ वंजाऱ्याचा माणूस म्हणून दोन वंजाऱ्यांचे मंत्री कसे होऊ शकतात आणि तिथे जाऊन कसं काय त्या भाषेत जुन्या म्हणजे ते म्हणताय ना ते जरंग्या ते काय निजाम निजाम त्या काळात कुर्मे सलाम होता. त्याला वाटलं की आता वंजाऱ्याच्या घरी जाऊन कुर्मे सलाम कोण करायचा. ह्या पद्धतीनं जसं भुजबळ साहेबांना जे राष्ट्रीय नेते आहेत ओबीसींचे, जे ओबीसींचं श्रद्धास्थान आहेत, त्यांना तुम्हाला सांगतो त्रास दिला, त्यांना राजीनामा काही काळ द्यायला लावला, मुंडे साहेबांना द्यायला लावला. तुम्हाला सांगतो आता हक्केंच्या बाबतीत चालू आहे, त्याच प्रकारे मला भीती घालण्याचा प्रयत्न केला. परंतु मी कालही सांगितलं की मी रॉयल बूट घालतो, माझ्या रॉयल बुटाच्या धुळीचीसुद्धा बरोबरी जरांगेचा वैचारिक विचार करू शकत नाही. त्याचे जे गॉडफादर आहेत ते फक्त तोडीतोडीचं राजकारण करू शकतात, पण जोडीजोडीचं राजकारण करू शकत नाहीत. हे महाराष्ट्रानं बघितलं. मला आता तुम्ही प्रश्नच विचारला म्हणून वैचारिक दिवाळखोरांनी केलेला तो माझ्यावरला हल्ला होता आणि एकदा हल्ला केला नाही, काल 5 वेळेस हल्ला केला. त्यांच्या मुसक्या दाबल्या तरीसुद्धा ते धमकी वजा बोलत आहेत. याचा अर्थ सत्तेतले मराठे मंत्री, सत्तेतले म्हणजे आमदार खासदार, विरोधक मराठे आमदार खासदार, विरोधातले सुद्धा आमदार खासदार हे एकत्रित होऊन अशा प्रकारचं कुभांड रचतात. या गोष्टींना मी भीक घालत नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मी कालही तंड्यावर गेलो होतो आडेला भेटण्यासाठी, आजही मी पुसदमध्ये येऊन मी स्मृतीस्थळाला जात आहे. तुम्हाला सांगतो कालही मी जे आहे धनगर भावांच्या उपोषणाला गेलो, उद्याही मी मग कैकाडी भावांच्या कार्यक्रमासाठी पुण्यात जाणार आहे लक्ष्मण मानेंच्या. त्यामुळं मला कोणी असं रोखू शकत नाहीत. लेकिन एक बात बताऊं, ऐकायला तयार आहात पत्रकारांनो? तुम्हाला सांगतो कन्फ्यूज कसं असतंय, कन्फ्यूजचं फ्यूजच गेलेलं असतंय. माझी बहीण सुप्रियाताई सुळे एका वृत्तवाहिनीला बोलताना म्हणाल्या म्हणे की आर्थिक निकषावरलं आरक्षण आणि माझी सुप्रियाताई तिथं बसलेले, म्हणजे मला असं वाटतं की कसं असतंय शोमध्ये कसं असतंय माहिती आहे का, की ठरवून बोलवलेले गेस्ट असतात. ठरवून बोलवलेल्या गेस्टला तिथंच हात वर करायला लावायचं 10-5 लोकांमध्ये आणि म्हणायचं की आर्थिक निकषावरलं आरक्षण द्या आणि सामाजिक मागासलेपणावरलं आरक्षण नका देऊ. सुप्रियाताई कन्फ्यूज कन्फ्यूज कन्फ्यूज, मेरी बहन सुप्रियाताई कन्फ्यूज, पूरी मेरी बहन सुप्रियाताई पूरी कन्फ्यूज. सांगायचं म्हणजे सुप्रियाताई तुम्हाला कसं पार्लमेंटमध्ये कोणता अवॉर्ड मिळालेला आहे त्यांना, ते संसद रत्न.
तुम्हाला हे तर माहीत असायला पाहिजे सुप्रियाताई, आरक्षण देण्याची व्याख्या काय, सामाजिक अपंगत्व कशाला म्हणतात. जर्नाल सिंग विरुद्ध सरकार या केसमध्ये 5 सन्माननीय मुख्य न्यायमूर्तींसह 5 न्यायमूर्तींच्या जजने जे जजमेंट दिलं, लास्ट पॅराग्राफमध्ये सांगितलं की मागासलेपण काय असतंय, इनबिल्ट मागासलेपण काय असतंय, अनुसूचित जाती जमातीचं मागासलेपण का तपासावं लागत नाही, तपासण्याचीच गरज नाही, कारण अनइक्वल्सला इक्वल करण्याची परंपरा आहे. सुप्रियाताई, तुमचे लेकरं, तुम्ही त्या मुलाखतीमध्ये सांगितलं की तुमचे लेकरं खूप मोठ्या शाळेत शिकलेत. सुप्रियाताई, तुम्ही मला सांगा, आमचे लेकरं आहे की नाही तंड्यावरून 1 किलोमीटर पायी चालतात हो माझ्या बंजाऱ्याचे लेकरं, तिथून बस मिळते आणि तिथून तालुक्याला जातात हो सुप्रियाताई. आमच्या बालगोपाळांच्या पाया दुखतात हो सुप्रियाताई, तरीसुद्धा आमची लेकरं शिकतात हो सुप्रियाताई. त्याच्यामुळं तुमचं कन्फ्युजन एका नवीन वळणावर नेऊ नका. राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार यांच्यासाठी तुम्हाला सांगतो, आपले काय याच्यामध्ये नागपूरमध्ये लोक हे गेले होते स्टॅम्पेडमध्ये, आपले गोंड
गोवारी.
गोवारी भाऊ तुमच्या कुटुंबातल्या अशाच एका राजकारणाचे बळी ठरले होते. त्याच्यामुळं आता आमचे बंजारा जेव्हा STच्या आरक्षणासाठी पुढे येत आहेत, आमचे वंजारी भाऊ, आमचे धनगर भाऊ, आमचे कैकाडी भाऊ, त्यांच्यावर अशा प्रकारे त्यांच्या विचारावर, त्यांच्या विषयावर अशा प्रकारे 4 लोक म्हणजे जेव खाऊ घातलेले बसवायचे बैठकीत, त्यांना हात वर करायचं, ते म्हणजे देश नव्हे. देश म्हणजे काय तर वाडी तांड्यावरला शेवटचा माणूस हा सुद्धा देशाचा नागरिक आहे, ते म्हणजे देश सुद्धा आहे. सुप्रियाताई, एखाद्या चॅनलच्या हॉलमध्ये ACमध्ये पोटभर चारलेले आणि मोठ्या मोठ्या कपांमध्ये चहा पिलेले, म्हणजे विदेशी चहा काय म्हणतात ते कॅपिचिनो चहा पिलेले लोकांनी हात वर केले म्हणजे वर नाही ताई, माझ्या याडीला येऊन बघा आमच्या बंजारा माय बहिणींना कशा प्रकारे त्या मेहनत करतात, कशा प्रकारे त्यांना काय काय सहन करावं लागतं, आरोग्यविषयक समस्या काय सहन करावं लागतात, लेकरांना काय काय सहन करावं लागतं, वसतिगृहामध्ये काय अवस्था असते, हे तुम्हाला कसं कळेल सुप्रियाताई. म्हणून तुमचं कन्फ्युजन महाराष्ट्राला एका दुसऱ्या वळणावर म्हणजे अर्थकारणावरून आरक्षण, सुप्रियाताई हे तुमच्या डोक्यातलं खूळ काढून टाका असं सुद्धा मी तुम्हाला आव्हान झाला पाहिजे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी आमच्या बंजाऱ्यांना STच्या प्रमाणपत्र देण्यासाठी पुढाकार घ्यावा, दिला पाहिजे. झालं समाधान? मला पूर्ण होण्याआधीच आम्ही कसं माहिती आहे का, ऊस तोडताना आम्ही खट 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 तोडतो, तसं नसतंय, टप्प्याटप्प्यानं जावं लागतंय. काल सुप्रिया सुळे म्हणल्या की मागासलेपणावर आरक्षणच नको म्हणल्या, माहिती आहे का तुम्हाला ही किती मोठी गोष्ट आहे. काय मागणी करावी, मागणी करणं वेगळी गोष्ट आहे, त्याच्यावर मी जास्त बोलणार नाही कारण तो विषय माझ्यापर्यंत आलेला नाही.
मराठा आरक्षणाला विरोध करून मराठा वाद उफाळून घेतलेला आहे. आता आपण बंजारा समाजाच्या आरक्षणाला सपोर्ट करत आहे, त्यामुळे STचं जे समाजातील वर्ग असतील त्याचा रोष आपल्यावर येणार नाही का असं वाटतं?
STचा रोष येणार नाही हे स्पष्टपणे सांगितलं आहे. कारण आमचे जे STतले भाऊ आहेत, म्हणजे जे गोंड असतील, भील असतील, प्रधान असतील, त्या सगळ्या भावांना उपवर्गीकरणाच्या केसनंतर, परत सांगतो, कन्फ्युजन पत्रकारांना करू नका, उपवर्गीकरणाच्या केसनंतर त्या केसचं नाव काय आहे? त्या केसचं नाव आहे पंजाब हरियाणाची जजमेंट आहे. त्याच्यात स्पष्टपणे उपवर्गीकरण दिलेलं आहे. त्याच्यामुळं माझ्या एकाही गोंड, भील, प्रधान कोणाच्याही हक्कावर गदा येणार नाही, हे सुद्धा मी तुम्हाला डंके की चोट पे सांगत आहे. वैचारिक दिवाळखोरी आहे. सन्माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्टपणे काल सांगितलं आहे की अशा प्रकारे गाड्या जाळण्यानं किंवा गाड्यांवर हल्ले केल्यानं किंवा लोकांवर हल्ले केल्याच्या नंतर फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही प्रकारे असं सहन केलं जाणार नाही, पत्रकारांवरले हल्ले सहन केले जाणार नाहीत. हे सगळ्या गोष्टी निंदनीय आहेत. पोलीस संबंधितांना अटक करतील, केलेली आहे. माझ्याही केसमध्ये पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांना नोटिसा बजावलेल्या आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.